आरोग्यमंत्री ताराजी तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत बसल्यानंतर आम्हाला उलट्या होतात असं विधान केलंय त्यांच्या विधानानंतर एल विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती तर वक्तव्याला उलट्या होतात खायचे दात वेगळे दाखवायचे दात वेगळे आहे इकडे सत्तेचा उपभोग त्यांच्या मांडीला मांडी लावून बसून घ्यायचा आणि इकडे उलटं होतं म्हणायचं मात्र जनतेला जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न ही मंडळी या निमित्तानं करते एकंदरीत जर पाहिलं साहेब तर महायुतीमध्ये राष्ट्रवादी आणि शिंदे गटामध्ये चांगलं भांडण लागलेले आहेत का अशा वक्तव्यामुळे काय वाटते त्यांचं भविष्य मला असं वाटतं त्यांचं भविष्य आणि भवितव्याला मी शुभेच्छा देतो किमान त्यांनी विधानसभा एकत्र लढवण्याचा प्रयत्न करावा शरद पवार यांना जी झेड प्लस सुरक्षा दिलेली आहे ती त्यांनी घ्यावी जर त्यांच्या जीवाचं बरोबर झालं तर त्याला जबाबदार सरकार नसल्याचं सुधीर मुनगंटीवार यांनी वक्तव्य केलेलं आहे सुधीर मुनगंटीवार कोण झेड प्लस कोण देत असतं एका सुधीर मनगवारांनी कशाला तोंड नाय त्यांचा काही संबंधच नाही या विषयाशी गृहमंत्री बघतील ना एकमेकाला पाण्यात पाहणारे अब्दुल सत्तार आणि रावसाहेब दानवे दोघांचे आज फोटो सेशन छत्रपती संभाजीनगर एअरपोर्टवर झालेले दिलजमाई झाली असं वाटतंय फोटो झाल्याने दिलजमाई होत नसते राजकीय कार्यकर्ते आपल्या महाराष्ट्राची संस्कृती एकमेकाला भेटल्यावर एकमेकाला रामराम शामशाम शाम, शाम करणं मला असं वाटत नाही हे दिलजमाई असते संस्काराचा भाग आहे आता विधानसभेसाठी शिवसेना किती जागा लढवणार आहे ठाकरे मला असं वाटतं मला असं वाटतं हे तुम्ही किती जागा लढणार का हे उद्धवजी ठाकरे साहेबांना विचारलं पाहिजे आम्ही शिवसैनिक आहोत सामान्य आम्ही संघटनेचं काम करत असतो किती जागा लढायच्या आणि कोणत्या लढायचा उद्धवजी ठाकरे साहेबांचा सा विषय आमचा नाही जागा महाविकास आघाडी सगळ्या लढणार आहे नांदेडच्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली काय अजून होऊ द्या सगळ्या मग बोलू बोलूड सगळं होऊ द्या मग बोलू ना आपण जण शरद पवारांची भेट घेते तसं उभाट्यामध्ये खूप लोक महायुतीचे येणार आहेत का एक एक कोण कोण काय काय हे दिसत राहील अजून निवडणुकांना वेळ आहे मग त्या सगळ्या गोष्टी एक एक होत राहील